नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ट्रेंडिंग चाललेलं असं झिरो ऑइल पनीर बुर्जी बनवणार आहोत. एकही थेंब तेलाचा न वापरता इतकी सुंदर बुर्जी होते की खरंच वाटलं नव्हतं एवढंच, खरं खूप छान अशी बुर्जी होईल. टेस्टलाही तशीच जशी आपण नॉर्मली तेल वगैरे टाकून बनवतो तशीच लागते. त्यासाठी इथे मी आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावर पहिले मी एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे. छान रोस्ट करायचं आहे. पॅन गरम झालेला होता त्यामुळे जिरं एखाद मिनटाच्या आतच पटकन मस्त असं रोस्ट झालेलं आहे, भाजलं गेलेलं आहे. त्याचं जसं भाजल्यावर वास सुटतो ना, त्याच्यावरून आपण समजू शकतो की जिरं आपलं छान भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक मोठ्या साईजचा कांदा आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. चॉपरमध्ये नाही चॉप केला आहे की त्याच्याने खूप पाणी सुटतं, त्यामुळे मस्त असं बारीक चॉप करून आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे. झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त असं परतवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, थोडंसं पाणी सुटत जातं कांद्याला आणि टोमॅटोला, तुम्हाला तर माहिती आहे पाणी सुटतंच. त्यामुळे जसं जसं झाकण ठेवाल तसं तसं आपण मस्त 2-2 मिनटं झाकण ठेवायचं, मध्ये काढायचं झाकण आणि ढवळायचं व्यवस्थित, जेणेकरून खाली जळू नये, डायरेक्ट लागेल काही तेल वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे जळायची वगैरे शक्यता इथे पटकन असते. त्यामुळे इथे पाहू शकता बघा, मी दोनदा झाकण काढून बघितलं एक एक दोन दोन मिनटानंतर मस्त इथे स्मॅशी होत आहे. कांदाही आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आता इथे कढीपत्त्याची पाने टाकते तोडून, मस्त असं त्याचा फ्लेवरही खूप सुंदर उतरतो आपल्या पनीर भुर्जीमध्ये. आपण तेलावर टाकतो तेव्हा आपण तेल जेव्हा वापरतो कोणत्याही गोष्टीमध्ये तेव्हा आपण तेलावरच टाकतो कढीपत्ता, पण मी इथे आपण तेल नाही वापरत आहे, त्यामुळे मी नंतर कांदा टोमॅटो मस्त असं स्मॅश थोडंसं झाला, शिजला गेला की त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर मस्त ढवळून झाल्यावर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे एक चमच्यावर. त्याच्यानंतर पुन्हा ढवळायचं आहे, मिक्स करायचं आहे, त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत छान भाजायचं आहे 1 ते 2 मिनटं आपले मसाल्यांमध्ये, आपल्या कांदा टोमॅटोमध्ये आलं लसूणचं पेस्ट. आणि त्याच्यानंतर आता मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे, घरगुती लाल मसाला टाकलेला आहे, धना जिरा पूड टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे किचन किंग मसाला आपला असतो तो वापरते आहे, तोही अर्धा ते 1 चमचा तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी जवळजवळ 1 चमचाभर टाकलेला आहे. त्याच्यानंतर मसाले आपण डायरेक्ट पॅनवर नाही टाकायचे, कांदा टोमॅटोवरच टाकायचे की मस्त भाजले जातात आणि जळणारही नाहीत. तुम्हाला इथे वाटत असेल जळायची शक्यता असेल तर 1-2 चमच्याभर छोटे छोटे चमचे पाणी टाकलात तरीही चालेल, पण मला काहीच गरज वाटली नाही पाणी टाकायची तेवढंही. मस्त असे मसाले आपलं कांदा टोमॅटो भाजले गेलेले आहेत. 1 ते 2 मिनटं तेही परतवायचे आहेत. छान मस्त परतवून झालेलं की पनीर आता मी इथे क्रम्बल करून ठेवलेलं आहे, असंच चुरून ठेवलेलं आहे, किसलेलं नाही आहे, त्याचे थोडेसे चंक्स राहायला पाहिजे त्यामुळे.
चंक्स असे जास्त नसतात त्याचे, पण थोडंसं दाताखाली मस्त अशा फोडी फोडी राहिल्या ना छान वाटतात त्या. त्यामुळे मी फक्त किसून न टाकता डायरेक्ट असंच टाकलेलं आहे चुरून. आता पनीर टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करायचं आहे. छान मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. खरंच सांगते, कोणत्याही फरक वाटत नाही की ह्याच्यामध्ये अजिबात तेल नाही, काही नाही. तेवढीच टेस्टी जशी आपण नॉर्मली बनवतो तशीच टेस्टी लागली ही पनीर बुर्जी. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता इथे पाहू शकतो तुम्ही याचा लुक काय भारी वाटतोय ना, मस्त असं आपण इथे मी आता त्याच्यानंतर झाकण नाही ठेवलेलं आहे. झाकण न ठेवताच आपण मस्त अशी पनीर बुर्जी फ्राय करत राहायची, परतवत राहायची 2-2 मिनिटानंतर. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून. पुन्हा एकजीव करूया. आणि तुम्हाला तर माहिती आहे, एकदा कांदा टोमॅटो शिजला की पनीर बुर्जी व्हायला जास्त टाईम लागत नाही. मस्त मसाले टाकल्यानंतर आपण पनीर टाकल्यावर त्याच्यावर 5-1 मिनिटामध्ये मस्त अशी पनीर बुर्जी तयार होते. आता फक्त मी एंडिंगला थोडंसं झाकण ठेवते, एखाद मिनिटवरच ठेवलेलं आहे, जास्त नाही. नाही ठेवलं तरी चालेल. मस्त एक वाफ काढण्यासाठी छान अशी. आणि पुन्हा एकदा मिक्स करते आणि इथे मस्त अशी आपली झिरो ऑइल पनीर बुर्जी तयार आहे. तुम्ही याचा आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. हा आहे याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकता किती भारी वाटते ना, मस्त अशी तयार झालेली. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, खायला खूप टेस्टी लागते. लहान पनीर तर सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे अशा पद्धतीनेही बनवू शकता आपण. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.